सतरा मुंबई. नाना पटोलेंकडून शिस्तभंगाच्या कारवाईचा इशारा, संजय निरुपम टेचात म्हणाले, उद्या मीच निर्णय घेतो. गेल्या काही दिवसांपासून मुंबईतील काँग्रेसचे नेते संजय निरुपम हे पक्षावर नाराज आहेत. वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघ ठाकरे गटाच्या वाट्याला गेल्यानंतर संजय निरुपम यांचा रोष आणखीन वाढला आहे. त्यामुळे संजय निरुपम यांनी उघडपणे काँग्रेसच्या ने धोरणांवर टीका करायला सुरुवात केली. या पार्श्वभूमीवर आता काँग्रेस नेतृत्वाकडून संजय निरुपम यांच्यावर ब कारवाईचा बडगा उभारण्यात आलेला आहे. येत्या काही तासांमध्ये संजय निरुपम यांच्यावर काँग्रेस पक्षाकडून शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी तसे संकेत दिलेले आहेत. नाना पटोले यांनी बुधवारी मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं की आम्ही संजय निरुपम यांचे लोकसभा निव निवडणुकीसाठीचे स्टार प्रचार म्हणून निश्चित करण्यात आलेले नाव रद्द केलं. आज संध्याकाळपर्यंत त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई केली जाईल असं नाना पटोले यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे संजय निरुपम काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. नाना पटोले यांच्या या वक्तव्यानंतर संजय निरुपम यांनी एक ट्विट करून त्याच भाषेत प्रत्युत्तर दिलं आहे. संजय निरुपम यांची ट्विटमधील भाषा पाहता ते काँग्रेस पक्षात फार काळ राहणार नाहीत असं दिसत आहे. मात्र काँग्रेस पक्ष सोडल्यानंतर संजय निरुपम महायुतीमधील कोणत्या पक्षात जाणार याची उत्सुकता आता सगळ्यांनाच लागलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.